माजी महापौर दत्ता दळवी यांनी अखेर उद्धव ठाकरे यांचा हात सोडला आहे.
माजी महापौर आदरणीय
उद्धव ठाकरे यांच्या ठाकरे गटाला मोठा धक्का बसण्याची शक्यता निर्माण झाली आहे.
माननीय
सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार दत्ता दळवी यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेत प्रवेश केला आहे.
की विक्रोळी परिसरामध्ये जे काही प्रोजेक्ट आहेत, जे काही समस्या आहेत, त्या सोडवण्यासाठी आपण नक्की प्रयत्न कराल.
म्हणजेच ठाकरे गटातील आणखी एक मोठं नाव शिंदे गटात सामील झालं आहे. दत्ता दळवी हे मुंबई महापालिकेतील वरिष्ठ नेते असून त्यांच्या जाण्याने ठाकरे गटाला निश्चितच मोठा फटका बसण्याची शक्यता आहे.
प्रथम तुमचा आभार व्यक्त करतो. सरकार आली, सरकार गेली, परंतु आमचं महात्मा ज्योतिबा फुले रुग्णालयाचा प्रश्न हा तसाच पडला होता.
आगामी पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही घडामोड अत्यंत महत्त्वाची मानली जात आहे.
काही लोकांनी आंदोलनं केली, उपोषणं केली, परंतु त्याच्यावरती काही होत नव्हतं. परंतु एकनाथ शिंदे साहेबांना एक पत्र दिल्यानंतर त्यांनी स्वतः व्हिजिट केली आणि आज महात्मा ज्योतिबा फुले रुग्णालयाचं काम हे चालू झालेलं आहे. हे सांगताना मला
अशीच अपडेट पाहत रहा शिवकन्या न्यूजवर. बातमी विश्वात सतत खबरदार आणि जागरूक राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.